आय काय करते ग?
अरे ती बकासूरची पूजा करते.
का मग पूजा करते? आता काय झालं?
ती काल जिंकला ना.
कुठल्या मैदानावर?
ते काय माझ्या ध्यानातच नाही बघ कुठल्या मैदानावर.
तो का आता दादा कुठल्या शाळेला?
हा, त्या पुसेगावच्या मैदानावर.
पुसेगावच्या मैदानावर बकासुर जिंकला म्हणून त्याची पूजा करते होय.
हा, त्याची पूजा करते. आपल्याला तिथं तरी जायला येईल का भेटाय त्याला?
हो, तेवढं खरं आहे. बघा मित्रांनो, काल पुसेगावच्या मैदानावरती बकासुर डबल हिंद केसरी झाला म्हणून आमच्या आईला पण खरं तर बकासुर आवडतो. मग आता आई बकासूरचं पूजन करते बर का घरी. हो का, बघा आता कसं काय चाललंय पूजन ते.
होय गाय.
हा.
अगं त्या बॉक्सात काय आहे ग ते?
अरे ती युट्यूबच करत होता का नाही तू?
हा.
मी म्हणलं का नाही काय फायदा नाही, काय फायदा नाही.
हा.
ते पैसे आलं त्याचा मोबाईल घेतलाय शूटिंग साठी.
मला पहिला शूटिंग साठी मोबाईल तरी होता का गाय?
मोबाईल नव्हता, मग ते आलं, मग त्याचा पहिला आपण मोबाईलच आणला.
हे सगळं कोणामुळं पैसे भेटलं का?
बकासूरमुळे.
बकासूरमुळं कसं काय भेटलं?
मग आता त्याच्यावर फसना तर आपण लागलोय हे करायला, शूटिंग करायला.
म्हणजे बकासूरचं व्हिडिओ आपण बनवत होतो ते माणसांना आवडलं.
आवडलं, माणसं बघत होती.
माणसं बघत होते, त्याच्यामुळं 4 रुपये मिळलं, मोबाईल घेतला का ग?
हा, त्यासाठी तर आपण मोबाईल घेतला त्या पैशाचा.
किती वर्ष झालं ग चाललं होतं माझं मोबाईल घ्यायचा मोबाईल घ्यायचा?
लय वर्षी चाललंय बाबा, 7-8-10 वर्ष झाली.
पण आधीचा होता, पण ते साधा मोबाईल होता. आता आपलं त्यातली त्यात घेतलाय चांगला शूटिंग साठी, नाहीतर कोणाच्या बी हातापाया पडायला लागायचं मोबाईल नव्हता म्हणून.
मग काय तर, त्याला म्हणायचं तुमच्या मोबाईल मध्ये काढा, त्याला म्हणायचं तुमच्या मोबाईल मध्ये काढा.
मग आता झाली का पूजा का नाही अजून?
झाली की पूजा.
ववळा बिवळायचं नाही होय ते?
ववळायचं.
होय काय?
हा.
आता हे बकासूर प्रेमींचं तू आभार बिभार मानते का नाही मग?
बकासूर म्हणलं आभारी आहे मी.
की ते त्यांच्यामुळं आपलं म्हणजे चांगलं चाललंय, काय म्हणायचंय?
ते आपले व्हिडिओ बघतात म्हणून तर आपलं चांगलं चाललंय.
मग काय तर, आधी सुरुवातीला व्हिडिओ बनवायचो तेव्हा तू लय खवळायची मला.
मी लय खवळायची, म्हणायची काही बी पोरग करत या.
पण आता एवढी सगळी माणसं चॅनेलला आपले ऍड झाले ती आणि तुला बी चार माणसं ओळखायला लागले ती, मग तुला कसं वाटतं?
मला चांगलं वाटतंय की माझ्या पोरामुळं, बकासूरमुळं मला ओळखते.
बकासूरच्या तिकडं जायचं का आपण मग?
तुला तर मी सारखं म्हणते जायचंय मला, बकासूर समक्ष बघायचंय.
जाऊ एका दिवशी बकासूरकडं. बकासूरचं मामा मोहिल शेठ बी बोलून बोलून कटाळला आपल्याला, पण कधी गेलो नाही. पण जाऊ एका दिवशी नक्की मग.
हा, जाऊ की.
आणि आता ही मग तुझ्या कसं काय डोक्यात आलं की पूजा करावी म्हणून?
आता हे मोबाईलचं पैसे आलं, मोबाईल आणला म्हणून म्हणलं पूजा करावी. पुसेगावच्या तिथं त्या नंबर आला बाईला बकासूरचा.
आणि सगळ्यात आधी पहिल्यांदा बकासूर तिथं जिंकला होता, तेव्हा पहिला हिंद केसरी झालता पुसेगावला.
हा.
आणि त्याच्यानंतर ना काल बी हिंद केसरी झाला. काल त्याचा पहिलाच नंबर होता, पण ती गाडी लोबिटेड झाल्यामुळं पहिला नंबर दिला ना त्याचा. पण जिंकला काय आणि हारला काय तरी सुद्धा बकासूर आपल्यासाठी देवच आहे की.
देवच आहे आपल्यासाठी.
बकासूर म्हणजे भरपूर बैल आहे ते बैलगाडा शर्यतीचं, पण सगळ्यात जास्त संपूर्ण महाराष्ट्रात बकासूर प्रेमीची संख्या जास्त आहे मित्रांनो. आणि हो का मित्रांनो, आता ही पूजा करते ही माझी आई आहे मित्रांनो. आता मी व्हिडिओ बनवत बनवतच माझ्या आईला पण बकासूरची आवड निर्माण झाली. आणि मग कधी कधी मग हो का या असं आमच्या आई बकासूरच्या पाया पडते. म्हणजे बकासूरचा नाद लागल्यापासून आमच्या आयुष्यात चांगलं चांगलं घडत चाललंय मित्रांनो. हे जे जिवंत उदाहरण आहे बघा. मी एक युट्यूब चॅनेल काढलेला, वेब सिरीज बनवायचो. सुरुवातीला माझं 500 सबस्क्रायबर होतं. त्याच्यानंतर ना मला माझ्या मित्राने सांगितलं की तू बकासूरचं व्हिडिओ बनव, आणि त्याचं ऐकून मग मी बकासूरचं व्हिडिओ बनवायला सुरुवात केली मित्रांनो. आणि नंतर ना मी 11,500 सबस्क्रायबर जोडलं मित्रांनो. खरंच खूप छान वाटलं मित्रांनो की तुमच्या सगळ्यांचं प्रेम माझ्या चॅनेलला लाभलंय म्हणून. असंच प्रेम शेवटपर्यंत राहू द्या मित्रांनो. जय शंकर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.